मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे माझ्या अशा एक नवीन व्हिडिओमध्ये की आज आपल्या शेतामध्ये काय नवीन विशेष होणार आहे आणि काय नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. <clears throat> तर मित्रांनो, आज काही आपल्याला काही जास्त विशेष तर काही करायचं नाही, तर बघूया की काही काही आपल्या संग इंटरेस्टिंग रोज होतच असते. तर त्याच्यात आज काय इंटरेस्टिंग होणार आहे आणि काय नाही ते आपण आता इकडं बघूया. आणि त्याआधी मित्रांनो, आपल्याला आता काय करायचं हे नीटमध्ये तर ते आपण आता <clears throat> विस्तारपणे जाणून घेऊया की आज जो आपला दिवस आहे हा मित्रांनो चांगला चालू झालेला आहे. मी माझं व्यायाम ग्यायाम करून चाललेलो आहे घराकडे, हे बघू शकतो तुम्ही. घराकडे म्हणतो आपल्या <clears throat> आपण जिथं राहतो तिथं. तर एकदा बूटगीट काढून ठेवूया आणि मग आपल्या कामाला जे आपण ती सुरुवात करूया. आपल्याला आज उशीर होणार आहे आपल्या घरी जायला, इथंच आपल्याला थोडंफार काम करायचं आहे आणि मग आपण आपल्या जाऊया विस्तारपणे आपल्या घरी. तर चला मग आपल्या कामाला आपण करूया सुरू. तुम्ही बघू शकता की आता सकाळी 7 मित्रांनो, मी बघू शकता की आता इथं थैली गिली घेऊन इथं उभा आहे. तर मग मी इथं काय करणार आहे काय नाही आता हे आपण आता इथं थोड्या टायमात बघणारच आहोत. तर चला मग आपण करूया आपल्या टायमाला आपल्या कामाला सुरुवात आणि तुम्हाला भेटतो मी की अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला मोसमची जानकारी गिनकारी सगळी माहिती आहे मित्रांनो. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. आता मोसम मित्रांनो थोडं खराब झालेलं आहे, पाणी यायची शक्यता जरा जास्त आहे, वातावरण खराब होणार आहे. तर चला मग चालू आहे <clears throat> कारलं लावणं. तर कारलं लावण्याची पद्धत आपली चालू आहे मित्रांनो. पाणी गिनी टाकून घेतलेलं आहे, मी बघू शकता तुम्ही. आणि आता मित्रांनो आपल्याला हे जे काम आहे हे आता दुपारून करायचं आहे. आता आपण जाऊया घरी, मस्त तोंड घेऊन धुवून चहा घ्या घेऊन डबल वापस येऊया, जेवण गिवण बी करून येऊया. तर चला मग डायरेक्ट आता भेटूया घराकडे. मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे आणि आपल्याला करता आता जेवण गिवण करून पटकन जाऊ आपल्या शेतामध्ये, कारण की आपल्या शेतामध्ये चालू आहे काम. तर चला मग भेटूया जेवण करताना. तर मग मित्रांनो आता आपण आपले जेवण गिवण करून आपण चाललो आपल्या शेतामध्ये. तर शेतात जायचा रस्ता तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे असतंय. आणि आता सूर्यदेवता जे आहेत ते भरपूर वर आलेले आहेत, कारण की आता भरपूर टाईम झालेला आहे मित्रांनो. तर चला मग जाऊया आपण ह्या रस्त्या रस्त्याने आपल्या शेतामध्ये. तर मग मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपल्या त्या शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो. आणि आपल्या तुम्हाला थोडीफार माहिती मी आता टमाट्याची बी सांगणार आहे इथं, कारण की टमाट्याचं काही काय काय असतं काय काय नाही, काय काय खत सोडायचं काय काय नाही, आणि स्टिकिंग कशी करायची, काय करायची, कधी करायची, किती दिवसांनी त्याला का कोणतं खत द्यायचं काय द्यायचं, हे सगळं तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग मित्रांनो आपण चालू करूया आपली सिरीज ती आहे ती 99 दिवसाची, 90 दिवसाची सिरीज चालू करतो मित्रांनो. एक प्रत्येक गोष्टीची तुम्हाला काही काहीतरी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मग. तर मग मित्रांनो आता आपलं जे बांधणं आहे ते चालू आहे आणि आपलं बांधणं जे चालू आहे ते म्हणजे की आता मला लागली तहान, तहान लागली म्हणजे की पाणी प्यायचं आहे, पाणी प्यायचं म्हटलं की बाहेर जाणं लागेल आणि बाहेर जायचं म्हटलं की पाणी पिणं लागेल. तर चला मग पिऊया एकदा पाणी गिनी, मग डबल आपण आपल्या नेटमध्ये हे जे बांधणं चालू आहे आपलं, हे जे बांधणं होऊन जाईल मग आज. तर चला मग लवकरात लवकर करूया आपलं काम चालू. तर मग मित्रांनो आपण आता आलो इथं पाणी गिनी प्यायला. आपलं पाणी गिनी पाहू शकता तुम्ही की किती भारी आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जी खताची माहिती सांगायची होती मित्रांनो, <clears throat> तर मी आता 13-40-13 खत जे आहे ना ते 2 किलो या 10 गुंठ्याला सोडले मित्रांनो. तर तुम्ही पण सोडू शकता 10 गुंठ्याला 13-40-13 फक्त 2 किलो. तर मग मित्रांनो एका एकरासाठी जर सोडायचं असेल तुम्हाला तर मग 2 किलो 10 गुंठे, तर 2 अन 2 अन 2 अन 2 4, 8 किलो मित्रांनो तुम्हाला ते सोडणं लागन. आणि हे मी सोडलं कसं होतं मित्रांनो, मी बॅलरमध्ये भिजू घातलं होतं आणि याचं पाणी गिनी करून पंपाद्वारे मी याचं सोडून दिलं होतं ड्रीपद्वारे. आणि तुम्ही त्याचं पाणी जर टाकायचं असेल तर डायरेक्ट डब्यात पाणी पण टाकू शकता, जर तुमचं जर तसं सिस्टम जर नसेल तर. तर चला मग मित्र, अशीच नवीन नवीन जानकारी घ्यासाठी माझ्याकडून तुम्ही नवीन नवीन इन्फॉर्मेशन घ्या. तुमचं तुम्हाला पीक काढायसाठी चांगलं म्हणजे सहभागी होईन मी आणि.